सगळीकडे समाज माध्यमांबाबत सकारात्मकतेपेक्षा नकारात्मक चर्चा अधिक उठावदारपणे होत असल्याच्या पार्श्वभूमीवर ही समाज माध्यमे मात्र राधानगरीच्या वर्षा पर्यटन वाढीसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहेत. परिणामी स्थानिक अर्थचक्राची गती वेगावली आहे. हमखास रोजगार उपलब्ध होईल असा कुठलाही मोठा प्रकल्प राधानगरी तालुक्यात नसल्यानं बेरोजगार युवक युवतींच्या संख्येत भरच पडत आहे. काही वर्षापूर्वी विद्यमान पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून राधानगरीचे बारमाही पर्यटन वाढवून त्याद्वारे थोड्याफार प्रमाणात स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती करण्याला बळ देण्यात आलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सहकार्यानं पर्यटन वाढीसाठी स्थानिक विविध समूहांच्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून राधानगरी महोत्सव, फुलपाखरू महोत्सव असे पर्यटन वाढीसाठीचे उपक्रम राबवले गेले आहेत. आता बंदी असलेल्या काजवा महोत्सवाच्या माध्यमातूनही तीन चार वर्षापूर्वी राधानगरीच्या पर्यटनाची ओळख विस्तारली गेली होती. पावसाळा वगळता उर्वरित आठ महिने दाजीपूर येथील गवा अभयारण्य, त्यासाठीची जंगल सफारी पर्यटकांमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. राऊतवाडी धबधबा हे पर्यटन स्थळ मोठ्या प्रमाणात विकसित झालं आहे. केवळ या दोन पर्यटन स्थळांची अनेक हातांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तालुक्यातील हसणे, रामणवाडी, कासारवाडी, पडसाळी येथील धबधबेही प्रसिद्ध पर्यटन स्थळे झाली आहेत. राधानगरी येथील लक्ष्मी जलाशय, काळम्मावाडी येथील दूधगंगा आणि धामोडी येथील तुळशी जलाशयांच्या बॅकवॉटर परिसरात आनंद लुटण्यासाठी पावसाळ्यासह उन्हाळा, हिवाळ्यातही अनेक पर्यटक रोज हजेरी लावतात. मांजरखिंड राधानगरी धरणस्थळ परिसर इथं मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून उभारलेली पर्यटन शिल्पे आणि धरणस्थळाशेजारी आकाराला आलेल्या छत्रपती शाहू महाराज स्मृती केंद्राला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्याही लक्षणीय आहे. विविध व्यवसायांसह खास करून राधानगरी तालुक्यातून हॉटेल, वाहतूक, स्थानिक कुटुंबाकडून पुरवली जाणारी भोजन आणि निवास व्यवस्था, पर्यटनस्थळी होणारी खाद्य आणि पेय पदार्थांची विक्री अशा अनेक छोट्या मोठ्या व्यवसायांसह अर्थचक्रही गतिमान झालं आहे. TV NXT मराठीसाठी राधानगरीहून विजय बकरे.